बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व महामानव यांचा आपण आज महापरिनिर्वाण दिन साजरा करतो, म्हणजे एक प्रकारचा स्मृतिदिन साजरा आहे. नेमकं स्मृतिदिन म्हणजे काय आणि महापरिनिर्वाण म्हणजे काय? ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956मध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि दीक्षा घेतल्याच्या नंतर बौद्ध धर्माच्या तत्वानुसार आणि ध्येयानुसार एखादा व्यक्ती मेल्याच्या नंतर, एखादा व्यक्ती मृत्यूला निर्माण झाल्याच्या नंतर तो काय करू शकतो, तर तो त्याच्या आयुष्यातल्या आणि जीवनामधल्या सगळ्या दुःखांपासून दूर करतो, त्याच्या जीवनातल्या चक्रापासून दूर होतो. आणि महापरिनिर्वाण हे बौद्ध धर्मानुसार हा शब्द वापरला जातो. आणि महापरिनिर्वाणमध्ये कसं आहे की एखादा व्यक्ती त्याच्या जीवनातील चक्रापासून जर दूर गेला, त्याच्या जीवनातील दुःखापासून जर दूर गेला, तर या महापरिनिर्वाणनुसार असं म्हणलं जाते की त्या व्यक्तीचा पुन्हा जन्म कधीच होत नाही. आपण याला महापरिनिर्वाण म्हणतो. आणि वयाच्या 80व्या वर्षी ज्यावेळेस गौतम बुद्धांनी आपल्या शरीराचा त्याग केला त्यावेळेस त्या मृत्यूदिनाला महापरिनिर्वाण दिन असं म्हणलं जातं. आणि ह्या गोष्टीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण स्मृतिदिनही साजरा करतो आणि महापरिनिर्वाण दिनही साजरा करतो. परंतु या भारताच्या मातीमध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक समाजसुधारकांनी जन्म घेतला, संतांनी जन्म घेतला, परंतु जन्म कशासाठी घेतला? स्वतःसाठी जन्म घेतलाच नाही त्यांनी कधी. त्यांना जन्म घेतल्याच्या नंतर त्यांना या समाजामध्ये असलेल्या चालीरीती, रूढी, परंपरा आणि समाजामध्ये असलेला जातीभेद आणि धर्मभेद आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचा सुद्धा अधिकार या मातीमध्ये नव्हता, या भारतामध्ये नव्हता. आपण एकीकडे इंग्रजांचे गुलाम होतो तो वेगळा भाग होता, परंतु आपल्याच भारतामध्ये आपण भारतीयांचे गुलाम होतो. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला, जन्म झाल्याच्या नंतर बाबासाहेबांना असं समजायला लागलं की आम्ही वेगळे प्रकारचे माणसं आहोत, आम्हाला माणसामध्ये हे घेत नाहीयेत. आणि ज्यावेळेस बाबासाहेब हळूहळू लहानाचे मोठे झाले आणि शिक्षणाच्या उंबरठ्यावर होते आणि ते शाळेमध्ये जायचा प्रयत्न करत होते, त्यांच्या वडिलांनी त्यांना शाळेमध्ये टाकलं, परंतु टाकल्याच्या तर सगळे मुलं एका बाजूला वर्गामध्ये बसायचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं. परंतु बाबासाहेबांना समजायचं नसता माणूस आहे, परंतु ते वर्गामध्ये बसतात आणि मी बाहेर बसतो, नेमकं असं का होतं? त्यांनी घरी जाऊन सांगितलं की मी शाळेमध्ये गेल्याच्यानंतर माझ्या शाळेतील सर किंवा मला बाकीचे मुलं वर्गात बसू देत नाही. आणि ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसायचे त्यावेळेस त्यांना आतमधले जे शिक्षक होते त्यांना आतमध्ये तर येऊ द्यायचं नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षक काय शिकवतात, ते फळ्यावर काय लिहितात, काय सांगतात, ते बाहेर बसून सगळं ऐकायचे. परंतु बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये असा कधी विचारच केला नाही की मला शाळेमध्ये येऊ देत नाहीत, मला जातीच्या कारणावरून मला दूर लोटतात, मला त्यांच्यासोबत बसू देत नाहीत, असं बाबासाहेबांनी कधी विचार केला नाही. परंतु बाबासाहेबांना नेमकं प्रश्न पडायचे, नेमकं असं होते काय? आणि बाबासाहेबांनी ज्यावेळेस घरी जाऊन सांगितलं की माझ्यासोबत असं घडतं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की असं असं या भारतामध्ये लिहून ठेवलंय की आपण थोडा वेगळा वर्ग आहे, आपण वेगळ्या जातीचे माणसं आहोत, आपल्याला त्यांच्यासोबत बसता येत नाही. मग बाबासाहेब प्रश्न करायचे, नेमकं असं कोणी लिहिलं, कोणत्या देवाने लिहिलं का? त्यांनी सांगायचे, त्यांच्या घरचे सांगायचे आम्हाला सुद्धा माहिती नेमकं झालं काय. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेमध्ये असताना तिथे एक पाण्याचा एक माठ असायचा, परंतु तिथल्या पाण्याच्या माठाला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हात लावण्याचा अधिकार नव्हता. चुकून जर बाबासाहेबांनी त्या पाण्याच्या माठाला हात लावला तर त्या शाळेतले कोणताही विद्यार्थी पाणी प्यायचा नाही, बाबासाहेबांना बसायला खाली काहीच नसायचं. अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी शिकून शिकून जवळजवळ भारतामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी 32 डिग्र्या घेतल्या. जो माणूस या शाळेच्या बाहेर बसून शिकला त्या माणसाची दखल जगाच्या त्यावेळच्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोणी घेतली तर ओबामा यांनी घेतली. आणि ओबामा यांनी नुसतं घेतली नाही तर त्यांनी त्या कोलंबिया विद्यापीठाच्या बाहेर लिहून ठेवलं की सिम्बॉल ऑफ नॉलेज, म्हणजे एखादा भारतातला आपला व्यक्ती शाळेच्या बाहेर बसतो, आज तो जगाच्या ज्ञानाच्या वेशीच्या त्या उंबरठ्यावर बाबासाहेबांच्या नावाचा उल्लेख सिम्बॉल ऑफ नॉलेज असं केलं जातं. बाबासाहेबांनी काय विचार केला की या मातीमध्ये समानता नाहीये. बाबासाहेबांना काय पाहिजे होतं? बाबासाहेबांनी ते विचार केला असता तर बाबासाहेबांनी आपला एक स्वतःचा वेगळा देश पण तयार केला असता. म्हणजे बाबासाहेबांमध्ये एवढी ताकद होती, बाबासाहेबांनी विचार केला मला वेगळा देश पाहिजे नाही, मला भारतच पाहिजे, परंतु मला भारतामध्ये असलेल्या जाती संपवायचे, कारण की माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाहीये. कारण की प्रत्येक इथं जगतो, परंतु जगत असताना वेगळ्या प्रकारे जगतो. एकाला गावाच्या बाहेर राहावं लागतं, एकाला आत राहावं लागतं आणि कुणाला शिक्षणाचा अधिकार नाही, महिलांना शिक्षणाचा अधिकार नाही. ज्यावेळेस बाबासाहेबांनी विचार केला की मला या माणसासाठी काहीतरी करायचे, आणि बाबासाहेबांनी असा विचार केला नाही की त्यांनी स्वतःच्या जातीसाठी कधीच विचार केला नाही. बाबासाहेबांना या भारतामधल्या सगळ्या महिला असतील, प्रत्येक जातीमधला माणूस असं, प्रत्येकाला जातीचा शिकार झाला, अशा माणसासाठी काम करायचं होतं. सुरुवातीच्या काळामध्ये जो अस्पृश्य वर्ग होता त्याच्या गळ्यामध्ये माठ आणि कमरेला झाडू होता, अशी परिस्थिती यावेळेची वाईट होती. मग बाबासाहेब म्हणायचे मी एवढा शिकलो, अरे बाबासाहेबांनी शिकल्याच्या नंतर सुद्धा बाबासाहेबाला अस्पृश्यता या गोष्टीची झळ शेवटपर्यंत बसली. बाबासाहेब म्हणायचे मी एवढा मोठा झालो, एवढा शिकलो, बाहेर देशामध्ये शिकलो, तरी मला आज जातीमुळे लोक हिनवतात, आज मला जातीमुळे लोक व्यवस्थित वागत नाहीत, माझ्यामुळं असं होतं, माझ्यासाठी असं होतं, तर मग माझ्या समाजातील लोकांचं काय हाल असेल. मग बाबासाहेबांनी विचार केला मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या भारतामधल्या जाती संपवून टाकणार. आणि या भारतामध्ये असलेली 5000 वर्षाची परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या भारताच्या राज्यघटनेमध्ये काही कलमांमध्ये त्यांनी एका क्षणामध्ये संपवून टाकले आणि सांगितले इथून कोणीही जात व्यवस्था करून पाहणार नाही. आणि ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये संविधान निर्मिती हळूहळू सुरुवात होत होती आणि इंग्रजांनी सांगितले की तुम्हाला संविधान भारतीयांना लिहावं लागेल, आणि बाबासाहेबांची खूप धडपड होती की मला भारतीय संविधानामध्ये सदस्य म्हणून जायचे. आणि बाबासाहेबांनी विचार केला मी जर या भारताच्या संविधानाच्या समितीमध्ये कमिटीमध्ये सदस्य म्हणून जर गेलो नाही तर भारतीय लोक वेगळ्या प्रकारचं संविधान लिहितील आणि माझा समाज अजून पाठीमागं पडला जाईल. बाबासाहेब धडपड करत होते. बाबासाहेब त्यावेळेस संविधान सभेचे इलेक्शन होते, इलेक्शनमध्ये थांबलं, परंतु त्यावेळेसच्या तत्कालीन लोकांनी बाबासाहेबांना पाडलं, कारण त्यांचं म्हणणं होतं की बाबासाहेबांना आतमध्ये घ्यायचं नाही. ते सुद्धा मान्य करायचे की बाबासाहेब खूप शिकलेले आहेत, बाबासाहेब खूप हुशार आहेत, पण त्यांचं म्हणणं होतं की ह्या माणसाची थोडी जात वेगळी आहे. जातीमुळे त्यांनी आपल्या बाबासाहेबांना थोडं वेगळा करण्याचा प्रयत्न केला, बाबासाहेबाला पाळलं, परंतु नंतर भारतीयांना आपल्याच लोकांना कळायला लागलं की आपण भारताचं संविधान लिहू शकत नाही. आणि त्यावेळेसच्या इंग्रजांनी सांगितलं तुमच्याकडे सगळ्यात ज्ञानवंत आणि सगळ्यात हुशार व्यक्तिमत्व असा माणूस आहे, तुम्ही त्याचीच मदत घेऊ शकता, आम्ही तुम्हाला मदत करणार नाही. आणि शेवटी त्याच लोकांनी बाबासाहेबाला पाळलं होते, त्यांनीच बाबासाहेबाला त्या संविधान सभेमध्ये निवडून आणलं आणि मसुदा समितीचा अध्यक्षाचं त्यांना पद दिलं आणि त्याचा जो ड्राफ्ट होता त्या कमिटी त्या संविधानाचा, ते ड्राफ्टचं काम बाबासाहेबाला दिलं. परंतु कांबळे सरांनी सांगितलं तसं त्या समितीमध्ये 7 सदस्य होते, काही कारणानिमित्त 6 सदस्य बाहेर निघून गेले, परंतु बाबासाहेबांनी कधी विचार केला नाही की मला मदत करण्यासाठी कोण आहे. बाबासाहेबांना त्या समितीमध्ये जायचं होतं, संविधान सभेमध्ये जायचं होतं आणि गेल्याच्यानंतर बाबासाहेबांनी विचार केला की संविधान कसं लिहिलं जाईल, आता हे माझ्या पद्धतीने लिहिणार. बाबासाहेबांनी कधी विचार केला नाही की मी कसंही संविधान लिहीन, मी अध्यक्ष झालो म्हणजे काही करेल असं नाही. या भारतामधल्या प्रत्येक वर्गाचा, प्रत्येक जातीचा, प्रत्येक महिलाचा, प्रत्येक धर्माचा विचार करून बाबासाहेबांनी संविधान लिहिलं.
आणि ज्यावेळेस संविधान तयार झालं, संविधान तयार झाल्याच्यानंतर ज्यावेळेस संविधान सभेमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद बसले होते, त्यांच्या समोर सुद्धा त्यांनी ते संविधानाचं आपलं प्रस्तावना मांडली. काही वेळेस त्याच्यामध्ये दुरुस्ती सुद्धा करण्यात आली आणि करत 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 शेवटी आपलं संविधान 26 नोव्हेंबर 1949ला तयार झालं आणि नंतर आपण 26 जानेवारी 1950ला संविधान स्वीकारलं. परंतु बाबासाहेब काय सांगायचे की आपला जो समाज आहे, आपल्या समाजाला जर एकत्र ठेवायचं असेल तर बाबासाहेब तीन गोष्टी सांगतात. एक शिक्षण घ्या, एक संघटन बनवा आणि संघर्ष करा. कारण की ज्यावेळेस तुम्ही शिक्षण घेणार नाही त्यावेळेस तुमचं संघटन बनणार नाही, संघटन बनणार नाही त्यावेळेस तुम्ही संघर्ष करणार नाही. बाबासाहेब म्हणतात शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि बाबासाहेबांनी शिक्षणाचं महत्त्व सगळ्यात जास्त सांगितलं. भारतामध्ये बाबासाहेबांना समानता पाहिजे होती, न्याय पाहिजे होता, बंधुता पाहिजे होता. ह्या गोष्टीसाठी बाबासाहेबांनी आयुष्यभर लढलं. आणि आजचा दिवस आपण कशासाठी साजरा करतो की समानतेच्या संघर्षाची प्रतिज्ञा याची प्रत्येक भारतीयातल्या या महापुरुषांनी, या समाज सुधारकांनी, संतांनी नेमकं करून गेलं, हे करून गेलं नाही ते आपल्यासाठी केलं, हे टिकवायचं काम आपलं आहे. आज तुम्ही जे शिक्षण घेताय हे शिक्षण तुम्हाला कोणत्या नशिबाने भेटलं नाही, तुमच्या कोणत्या कोणत्या गोष्टीने भेटलं नाही, हे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या त्यागामुळे आज तुम्हाला शिक्षण भेटते. आणि या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये केला, का कलमामध्ये केला. आज आपण जे शिकतो, आज आपण मोठे झालो, आज आपण घरं बांधतो, गाड्या घेतो, सगळ्या गोष्टी करतो, हे असंच नाही भेटलं आपल्याला, तर संविधानाने दिलं. कारण की आपल्याला हे आता घेतो म्हणजे याच्या आधी सुद्धा घेता आलं असतं, त्या लोकांनी घेऊ दिलं नाही. बाबासाहेबांनी सांगितलं या भारतामधल्या प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येक व्यक्तीला समानतेचा अधिकार आहे. या भारतामध्ये जे स्त्री वर्ग होता, नुसतं अस्पृश्य समाजातील स्त्री नाही, त्यावेळेसच्या ज्या मोठ्या घरातल्या स्त्रिया होत्या त्यांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नव्हता. वेगवेगळ्या प्रकारच्या त्यावेळेसच्या तिथं सतीबंधा होती, वेगवेगळ्या प्रकारचे नियम होते, कायदे होते. बाबासाहेबांनी कधीच विचार केला नाही की मी माझ्या स्त्रियांसाठी करतो, मी माझ्या समाजासाठी करतो, मी माझ्या जातीसाठी करतो, असं कधीच केलं नाही. कारण की एखादा व्यक्ती ज्यावेळेस एखादं चांगलं काम करतो, तो चांगलं काम करत असताना भारतामधला तो एक वर्ग किंवा दुसरा वर्ग असं काही बघत नाही. न्याय हा सगळ्यांसाठी समान पाहिजे, समता ही सगळ्यांसाठी समान पाहिजे, स्वातंत्र्य सगळ्यांसाठी समान पाहिजे, माणसामध्ये बंधुता पाहिजे, तरच भारत हा देश चांगल्या पद्धतीने राहू शकतो. आणि बाबासाहेबांना सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये शिक्षणाला महत्त्व दिलं, कारण की बाबासाहेबांकडे काय पैसा नव्हता, काही नव्हता, हे सगळं कोणाच्या जीवावर केलं? बाबासाहेबांनी शिक्षणाच्या जोरावर केलं. शिक्षण घेतलं तर समाज सुधारतो, समाज सुधारलं तर बाकीच्या गोष्टी चांगल्या होतील. समजा बाबासाहेबांनी शिक्षणच घेतलं नसतं तर आज आपण वेगळ्या वळणावर कुठेतरी असतो, आज आपण इथं पण नसतो. भारतामध्ये आपल्याला वेगळं स्थान दिलं गेलं असतं. बाबासाहेबांनी शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगितलं. बाबासाहेबांनी सांगितलं एक वेळेस तर तुम्ही जेवण करू नका, परंतु तुम्ही शिक्षण घ्या. शिक्षणाचं महत्त्व बाबासाहेबांनी सांगितलं. आणि या भारतामध्ये या गोष्टी समानता नांदायला पाहिजे, न्याय नांदायला पाहिजे आणि या गोष्टीमधून भारतीयांमध्ये एकता निर्माण व्हायला पाहिजे. आणि या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान निर्माण केलं, संविधान निर्माण केल्याच्या नंतर आज जवळपास 77 वर्ष होऊन गेले त्या गोष्टीला, परंतु नेमकं स्वतंत्र 77 वर्ष होऊन गेले, परंतु या भारतामध्ये नेमकं आजही परिस्थिती, आजही या भारतामध्ये अस्पृश्यता पाहिली जाते, आजही जातीसाठी भांडणं होतात, धर्मासाठी भांडणं होतात. विचार करा, एखाद्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस एखाद्या दोन भाऊ एकत्र नांदत नाहीत, वेगवेगळं घर करतात, त्या भारतामध्ये 29 राज्य, 150 कोटी लोकसंख्या, 45 कुटुंब, 3000 भाषा, एवढ्या जाती लोकांना या संविधानाने एका चौकटीमध्ये बांधून ठेवलं, त्यांना वेगळं होऊ दिलं नाही. म्हणजे संविधानाची ताकद ही आहे आणि संविधान हे ओळखायला पाहिजे. जोपर्यंत आपण संविधान वाचणार आहे तोपर्यंत आपल्याला हक्क समजणार आहेत. आपले हक्क या संविधानामध्ये आहेत. आपल्याला जे कोणती सुविधा भेटतात ते सगळं संविधानामध्ये आहे. आणि आजचा जो दिवस आहे हा बाबासाहेबाचा स्मृती दिन, महापरिनिर्वाण दिन असं काही नाहीये. हे नेमकं बाबासाहेबांनी किंवा या समाज सुधारकांनी, या संतांनी नेमकं काय केलंय ह्या त्याची उजळणी करायची, त्यांच्यानुसार आपल्याला वागायचे, त्यांच्यानुसार जगायचे, येणाऱ्या पिढीला तेच सांगायचं आहे. कारण की ज्या दिवशी संविधान संपेल त्या दिवशी आपणही राहणार नाहीये. म्हणून संविधान टिकलं पाहिजे आणि संविधान टिकवण्यासाठी आपण शिकलं पाहिजे. आणि शिकणार नाही तोपर्यंत संघर्ष करणार नाही, संघर्ष करणार नाही तोपर्यंत संघटन होणार नाही. आणि अशा पद्धतीने आजच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या तुम्हा सर्वांना मी अभिवादन आपण सर्वांनी केले आणि मी थांबतो इथं. धन्यवाद.